योग्य नेतृत्वासाठी वाईट सवयी टाळून विश्वास निर्माण करणे गरजेचे आहे.
तर सक्रियपणे एक चांगला आणि अधिक लवचिक लीडर बनण्याचा आहे. हा प्रवास एका मारेकऱ्याच्या भूमिकेतून एका प्रशिक्षकाच्या भूमिकेकडे जाण्याचा आहे.
चला, एका नजरेत पाहूया. पहिला मारेकरी, स्पष्टतेचे धुके, जो गोंधळ निर्माण करतो. त्यावर उतार आहे पारदर्शकता. दुसरा, मालकी हक्काचा चोर, जो निरुत्साह आणतो. त्यावर उतारा आहे विश्वास ठेवणे. आणि तिसरा, जिज्ञासेचा विध्वंसक, जो स्थिरता आणतो, ज्यावर उतार आहे मानसिक सुरक्षितता.
हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की लवचिकता ही रोजच्या सरावातून आणि आपल्या वागण्यातूनच येते. प्रत्येक संवाद, प्रत्येक संभाषण ही विश्वास निर्माण करण्याची किंवा तो तोडण्याची एक संधी असते.
आणि जाता जाता प्रत्येक लीडरने स्वतःला हा एक प्रश्न विचारायलाच हवा. आपण उचललेलं प्रत्येक पाऊल, घेतलेला प्रत्येक निर्णय हा टीमचा विश्वास निर्माण करतोय की तोडतोय? कारण याच प्रश्नाच्या उत्तरात खऱ्या नेतृत्वाचं रहस्य दडलेलं आहे.